नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे उच्चांकी दर काय पाहायला मिळतात. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळते. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना याचा फायदा होणार आहे. तर चला तर बघूया आज कोणत्या फळांच्या दरामध्ये बदल झालेला पाहायला मिळते. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पंचवीस ते एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज एक नंबर टॉप क्वालिटीच्या डाळिंबसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः <clears throat> साठ रुपयापासून डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते <clears throat> चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या डाळिंबसाठी दरामध्ये थोडीशी घसरत पाहायला मिळते. मीडियम साईजच्या मालाला मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे मागणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर <clears throat> चांगल्या क्वालिटीच्या डाळिंबसाठी दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः आठ रुपयापासून पिंक तायवान पेरूसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लिंबांचे क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, दिवसेंदिवस आवक मार्केटमध्ये वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला लिंबांच्या दरावरती पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी मार्केटमध्ये पाहायला मिळते. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून संत्रीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, आवक या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये संत्र्यांचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. स्वीटकॉर्न मक्याच्या कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न मक्याच्या कणसासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः बारा रुपयापासून स्वीटकॉर्न मक्याच्या कणसाचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या स्वीटकॉर्न कणसासाठी दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. गोल्डन सीताफळाची या, या ठिकाणी आपण आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर गोल्डन सीताफळासाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये कमी होताना पाहायला मिळते, त्याचबरोबर दर जे आहे ते थोडेफार वाढताना पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर गोल्डन सीताफळासाठी पाहायला मिळते. स्ट्रॉबेरीची क्वालिटी पाहू शकता, तर मीडियम क्वालिटीमध्ये साधारण स्ट्रॉ स्ट्रॉबेरीसाठी साधारणतः दर जे आहे ते तीनशे रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर स्ट्रॉबेरीसाठी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दोनशे रुपयापासून स्ट्रॉबेरीचे दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता बोरांची क्वालिटी जी आहे ते ॲपल सुंदरी बोरांची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापासून देखील ॲपल सुंदरी बोरांसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहेत ते दोन ते तीन दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, आवक या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये स्थिर असलेले पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार खरबूजचे दर जे आहे ते थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये तीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर मोसंबीचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात.